रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सदलगा आचार्य विद्यासागर सहकारी संघाच्या नवनिर्वाचित सदस्यांचा सत्कार. सदलगा शहरातील अल्पावधीमध्ये प्रगतीपथावर असणाऱ्या आचार्य विद्यासागर सहकारी संघ नियमित सदलगा या संस्थेच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा स्नेह मेळावा श्री आदिनाथ इंग्लिश माध्यम शाळेच्या सभागृहात बाळासाहेब पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला.
माणिक चंदगडे यांनी संस्थेचा अल्पावधीचा कार्यकाल व संपादित केलेले भरघोस यश यावर सविस्तर विवेचन केलं. संस्थेचे शेअर 32,80,000 असून संस्थेकडे ठेवी 13 कोटी 55 हजार इतके असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी ॲडव्होकेट रमेश देसाई, अरुण देसाई, बाळासाहेब पाटील, DS Patil, Balgonda Patil, Adinath Gijavane, Raju Amrut Samannavar आदींनी मनोगत व्यक्त केली. याप्रसंगी नवनिर्वाचित अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व संचालक मंडळांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला आणि याचवेळी आदित्य कुमार सदलगे यांनी संपादित केलेले यशाबद्दल त्यांचाही यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी अरुण देसाई, रमेश देसाई, बाळासाहेब पाटील, DS Patil, Balgonda Patil, Nemanna Gijune, Adinath Gijune, Daryappa Havaldar, Prabhu Havaldar, नगरसेवक प्रशांत करंगळे, चिदानंद समगार, संजय केस्ते, देवेंद्र गिजुने, प्रदीप इंगळे, सुकुमार गिजुने, मनोज सनगडे, प्रकाश मुतनाळे, सूरज घंगाळे, शुभम देसाई, मधुकर परगौंडर, रवींद्र रामनकट्टी, इरफान मुजावर, रोहित हुगार, दत्ता गडकरी, सचिन नवले यांच्यासह संस्थेचे कर्मचारी, सदलगा शहरातील ठेवीदार, सभासद, नागरिक उपस्थित होते. सूत्रसंचालन माणिक चंदगडे यांनी केलं. शेवटी आभार महावीर हुद्दार यांनी मानले. MAHANKARYA NEWSसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.